बावनकुळे साहेबांचं नाव आपण वारंवार ऐकत होतो, पण एवढ्या तातडीनं निर्णय घेणारा महसूल मंत्री म्हणून त्यांची जी महाराष्ट्रात ओळख आहे त्याची आज प्रत्यक्ष खात्री झालेली आहे. आणि त्यांनी जो आमचा घोडके वस्तीचा अनेक दिवसापासून असलेला प्रलंबित प्रश्न आहे तो अतिशय चुटकीसरशी, म्हणजे कुठलीही त्या शंका न बाळगता केवळ आपण भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे राहिलं पाहिजे आणि हे काम हिताचं आहे, लोकहिताचं आहे, तिथल्या लोकांची अडचण आहे. ही बाब आम्ही नवीन जे प्रतिनिधी उभारले कोमलताई अवताडे यांच्या माध्यमातून त्यांचे मिस्टर श्री अंकुश अवताडे यांना सांगितली आणि वस्तीतल्या सगळ्या लोकांनी सांगितलं की आमची ही फार दिवसापासूनची होणारी अडचण आहे. आम्ही पुरामध्ये प्रत्येक वेळेस छोटा जरी पूर आला तर आमचे संसार पाण्यात जातात. ही बाब फार गंभीर आहे आणि ही बाब तात्काळ भैयांनी त्या ठिकाणी वस्तीवरती आल्यानंतर घोडके वस्ती या ठिकाणी भेट दिल्यानंतर त्यांच्या लक्षात आली आणि त्या ग्रामस्थांना त्याच ठिकाणी शब्द दिला होता की ज्यावेळेस जाहीर सभा होईल त्यावेळेस मी ज्यावेळेस आपले याच्यामध्ये जाहीर सभा होईल, राजन मालक असतील, यशवंत माने असतील, यांच्या माध्यमातून आपण बावनकुळे साहेबांशी संपर्क साधूया. आणि आदरणीय राजन मालकांनी त्यांना फोन लावला आणि तात्काळच ही बाब अंकुश भैयाने आधीच माननीय महसूल मंत्री यांच्या कानावर घातली होती आणि त्यांनी ही बाब गंभीर आहे याचा प्रशासनाकडनं आढावा देखील घेतलेला असावा, त्या अर्थी त्यांनी ही बाब गंभीर आहे आणि ही समस्या सोडवणं गरजेचं आहे हे लक्षात घेऊन आमच्या घोडके वासियांचं जे पुनर्वसनाचं नियोजन आहे त्यांनी त्याच्यासाठी जमीन जी उपलब्ध करण्याचा निर्णय घेतला आहे हा अतिशय कौतुकाचा आहे. त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, त्यांचे आभार मानावं तेवढं थोडेच आहे. मी ग्रामपंचायत कामती खुर्द यांच्या सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्यांच्या वतीनं, कामती ग्रामस्थाच्या वतीनं, घोडके वस्ती ग्रामस्थांच्या वतीनं अंकुशभाई अवताडे आणि या निमित्ताने मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि त्यांना आम्ही या पुढच्या काळामध्ये या पाठपुराव्यासाठी निवडून देऊ असे आश्वासन देतो.
मतदारांना काय एकंदरीत आव्हान आहे?
जो माणूस आपण निवडणुकीला उभारलोय परंतु आपला परिचय भारतीय जनता पार्टीचा एक चांगला कार्यकर्ता असल्या कारणाने त्यांची मिसेस त्यांना उभारता आलं नाही, पण त्यांची मिसेस या ठिकाणी त्यांनी उभा केलेली आहे आणि हा नवीन होतकरू कार्यकर्ता असल्या कारणाने त्यांनी जो लोकांच्या समोर कामाचा झपाटा लावला आहे. मी अनेक ठिकाणी सांगू, शिंगोली असेल, पेरटाकळे असेल, गोरोली असेल, या हरळवाडी असेल, या गावामध्ये चालू इलेक्शनला सुद्धा त्यांनी जी जी कामं सांगितली आणि त्यांना जी जी शक्य आहे, त्यांचा मोठा व्यवसाय आहे आणि जी जी कामं सांगितली ती पूर्ण करण्याचा प्रयत्न चालू मध्येच करून टाकला आहे. आणि जी जी आश्वासनं, जी कामं मोठी आहेत, आता सांगितलं महसूल साहेबांकडे जसं, महसूल मिनिस्टरकडे जसं काम होतं, अशा अनेक कामं कलेक्टरकडे असतील, त्या त्या मिनिस्टर गोरे साहेबांकडे असतील, रस्त्याचे काय प्रश्न प्रलंबित आहेत तर ते जयभावाकडे असतील, पण निवडणुकीच्या निमित्तानं ही कामं आता लगेच मंजूर करता येणार नाहीत किंवा त्यांना निधी द्यायचं आश्वासन देता येणार नाही असं लक्षात घेऊन पण त्यांनी शब्द दिला आहे आणि ते नक्कीच होतकरू असल्या कारणाने, तरुण असल्याने ते हे काम पूर्ण करतील. भारतीय जनता पार्टीच्या कामामध्ये त्यांनी मी त्यांच्या बरेच दिवसात अपोजमध्ये काम केले. आता आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असल्यामुळं त्यांचा हा होतकरूपणा आम्हाला सुद्धा पसंत पडला आहे आणि या पुढच्या काळामध्ये आम्ही देखील ह्यांना निवडून आणण्याकरता आम्ही बाजी लावणार आहे. अनेक अडचणी आहेत, पण या सगळ्या अडचणीला सामोरे जाऊन कोमलताई आणि विमलताई खताळ यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण मिळून काम करू आणि ह्या उमेदवार होतकरू आहे हे सगळ्या समाजाला ओरडून सांगण्याची गरज आलेली आहे.